नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. मालेगावच्या घटनेमुळे ज्योती वाघमारे यांचे अश्रू अनावर, आई म्हणून केली ही मागणी. नाशिकच्या मालेगावमधून एक हृदय पिळवटून टाकणारी घटना समोर आली आहे. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात 3 वर्षीय चिमुरडीवर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. या अतिशय हृदयद्रावक घटनेनं संपूर्ण गाव हादरलंय. मिळालेल्या माहितीनुसार गावातील 24 वर्षीय विजय संजय खैरनार यानं या चिमुरडीवर प्रथम अत्याचार केला आणि नंतर तिचे डोके दगडानं ठेचून अमानुषपणे हत्या केल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच मालेगाव तालुका पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि संशयित आरोपी विजय खैरनार याला ताब्यात घेतले. तर चिमुरडीचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी मालेगाव सामान्य रुग्णालयात पाठवण्यात आलाय. या भयावह घटनेमुळे परिसरात भीती आणि प्रचंड रोषाचं वातावरण पसरले आहे. पोलीस या प्रकरणाची अत्यंत गांभीर्यानं चौकशी करत आहेत. मात्र आरोपीला कठोरात कठोर कारवाई व्हावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.